नमस्कार. आपल्याला ताकद देणाऱ्या आणि शरीराची वाढ करणाऱ्या अन्नाचं पाचन कसं होतं हे तुम्हाला माहिती आहे का? चला, आपण खाल्लेल्या अन्नाचा आपल्या शरीरातील अद्भुत प्रवास जाणून घेऊयात. सर्वात आधी पचनाची सुरुवात तोंडात होते. तिथं दात अन्नाचे छोटे छोटे तुकडे करतात आणि लाळ त्यातील पिष्टमय पदार्थ पचवायला सुरुवात करते. त्यानंतर हे अन्न एका लिफ्टसारख्या अन्ननलिकेतून खाली पोटात म्हणजेच जठरात पोहोचतं. हे जठर स्नायूंचं बनलेलं एक शक्तिशाली यंत्र आहे, जे अन्न चार ते पाच तास घुसळून काढतं. जठरात घुसळल्यानंतर आता पुढचा महत्त्वाचा टप्पा सुरू होतो. जठरातील ॲसिड जंतूंना मारतं आणि अन्नातील प्रथिनं पचवायला मदत करतं. यानंतर पचलेल्या अन्नातील खरी ताकद म्हणजेच पोषक घटक, जसं की ग्लुकोज आणि फॅट, लहान आतड्याच्या भिंतीतून अगदी सहजपणे रक्तात शोषली जातात. मग रक्त हे घटक आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचवतं. त्यामुळं आपल्याला ऊर्जा मिळते. शेवटी न पचलेला भाग मोठ्या आतड्यात जातो. मग मोठे आतडे त्यातलं पाणी शोषून घेतात आणि उरलेला टाकाऊ माल गुदद्वारातून शरीराबाहेर टाकला जातो. पाहिलं, आपली पचनसंस्था किती कमाल काम करते. निरोगी राहायचं असेल तर साधं आणि चांगलं अन्न खाऊन आपल्या पोटाची काळजी घ्या.